नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
palghar जिल्ह्यातील भाजीपाला विक्रेते, मच्छी विक्रेते व रस्ते व्यावसायिकांना शिवसेनेतर्फे होते छत्री वाटप. शिवसेना जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांच्या माध्यमातून palghar जिल्ह्यात आपल्या मेहनतीने कुटुंब चालवण्याकरता रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्या भाजीपाला विक्रेते, मच्छी विक्रेते, फळ विक्रेते तसेच सर्व प्रकारच्या रस्ते व्यावसायिकांना छत्री वाटप करण्यात येत असून त्याच मोहिमेअंतर्गत palgharमधील भाजीपाला विक्रेते व मच्छी विक्रेत्यांना छत्रींचे वाटप करण्यात आले. कुंदन संखे यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून palghar जिल्ह्यातील ग्रामीण शहरी भागात छत्री वाटप मोहीम राबवून आपले मेहनतीने आपल्या कुटुंबाचे उदरनिर्वाह करणाऱ्या व्यावसायिकांना मदतीचा हात देण्याचा प्रयत्न होतो. याही वर्षी त्यांनी आपला हा सातत्यपूर्ण उपक्रम सुरू ठेवला असून आज झालेल्या छत्री वाटप प्रसंगी palghar विधानसभेचे आमदार राजेंद्र गावित, उपनेत्या ज्योती मेहर, सहसंपर्क प्रमुख केदार काळे, शहर प्रमुख राहुल घरत, माजी नगरसेवक बंड्या म्हात्रे, अमोल पाटील, चंद्रशेखर वडे, अक्षय संखे, महिला आघाडीच्या बिंदिया दीक्षित, भारती सावे, लीना पाटील यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी रहीम कुरेशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.